होम मिनिस्टरला आज कंटाळा आला होता, तर त्यासाठी वडापाव आणि यूट्यूबवर व्हिडिओ मीच बनवणार आहे. त्यासाठी आपण घेतलेले आहेत बटाटे. बटाटे एकदम बॉईल करून घेतलेले आहेत, त्याला मॅश केलेले. बाजूला तुम्ही पाहताय बॅटर पण घेतलेला आहे. कढाई चढवलेली आहे. कढाईमध्ये तेल, जिरे, मोहरी टाकलेले आहेत. लक्षात असू द्या, मोहरी जोपर्यंत फुटत नाही, तडतडत नाही, फडफडत नाही, जीव सोडत नाही तोपर्यंत तिला तसंच राहू द्या. त्यानंतर थोडं तुम्हाला आणखीन जिरे टाकायचे, जिरे टाकून घ्या. मिरच्या वगैरे कट केलेल्या आहेत, मिरच्या पण टाकून घ्या. त्याच्यासोबत आपल्याला मसाला बनवायचा आहे वड्यासाठी. मसाला एकदा तयार झाला की जे उकडून ठेवलेले अर्धे मारलेले बटाटे होते त्यांना पण कढईमध्ये टाका, त्यांना पण एकदम एकजीव करून टाका, घुसमळून टाका. वड्याचा मसाला पूर्ण एकदा परतून घ्या आणि त्याला थंड व्हायला बाजूला ठेवून टाका. एकदा तो थंड झाला की त्याचे छोटे छोटे वडे बनवायचे. त्यानंतर लगेच तुम्हाला डीप करायचे बेसनमध्ये आणि त्याला पूर्ण मारून टाकायचे तेलामध्ये उकळून. परत सेम ह्याच प्रोसेसनी आणखीन चार पाच वडे बनवायचे आहेत आपल्याला. सेम अशाच पद्धतीने वड्यांना टॉर्चर करायचं, डुबवायचं, मारायचं, गरम तेलात उकळायचं आणि मग काय, बस झाले तयार. एकदा घ्यायचं खायला. लक्षात ठेवा, दोन गोष्टींची काळजी घ्या. एक तर हात नाही जळाला पाहिजे आणि दुसरं म्हणजे या चॅनलला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बायकोचं ऐकायचं तर ऐका, नाहीतर राहू द्या.